नर्मदे हर. कवठी गावाला त्या दिवशी मुक्काम केला. कवठी गावाहून पुढे निघाले आणि त्या दिवशी पोचायचं होतं बाकानेरला. बाकानेर फक्त 22 किलोमीटर होतं. आणि सकाळी निघाले, निघून थोडीशी चालत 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 पुढे चालले होते तर मध्ये दोन बायका भेटल्या. त्यांनी अक्षरशः एवढे मटार, एवढी पिशवी भरून त्यांनी मटार मला दिले. मग काय, पुढे निघाले चालत चालत, जी सोबतची मंडळी पुढे काही चालत होती, मागे काही चालत होती, सगळ्यांना मटार वाटत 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 मी पुढे निघाले. तिथून मग एक जोधपूर नावाचं गाव लागलं. पथ की बावडी जोधपूर असं एक तिथं म्हणजे ते गाव होतं, तिथं मंदिर होतं. तिथे चहा पाणी झालं, बुंदी मिळाली, ते घेऊन पुढे निघाले. मग पुढे एक अजंदा नावाचं गाव लागलं. साधारण जेवणाची वेळ होती. अजंदा गावामध्ये त्या दिवशी लग्न होतं आणि त्यामुळे त्यांनी जेवायची सोय लग्नाच्या पंक्तीतच केली होती. त्या गावात बहुतेक सारखी लग्न होत असावीत, कारण पहिल्या परिक्रमेत देखील मी तिथे दुपारी पोहोचले होते आणि तेव्हा देखील लग्नाचंच जेवले होते. त्यामुळे परत तो योग आला, मजा वाटली. मग तिथून पुढे निघाले आणि साधारण 3:30च्या सुमाराला मी बाकानेरला पोचले. बाकानेरला गेल्या वेळचा जो एक आश्रम होता तिथेच उतरले. खूप छान मोठा आश्रम आहे, सुरेख सोय, आता नवीन हॉल वगैरे बांधलाय, त्यामुळे सोय वगैरे अतिशय उत्तम होती. त्या दिवशी तिथं मुक्काम करून पुढे निघाले. आता बाकानेरपासनं एक रस्ता जातो मांडवगडाकडे आणि तो रस्ता म्हणजे लुणेरावरनं असा तो लुणेरा रामाधामा असा तो मांडवगडला जातो. तर तो अर्थातच काय म्हणू आपण, तटाचा रस्ता नाहीये, पण शॉर्टकट आहे तो, त्याच्यामुळे बरेच लोक तिथनं जातात. तर गेल्या वेळी मी मांडवगड केलं होतं, त्यामुळे या वेळेला ठरवलं होतं की यावेळेला मांडवगडला नाही जायचं आणि त्यामुळे मी वेगळा रस्ता पकडला आणि चालायला लागले. मग पूर्ण तो सगळा हायवेच होता, अक्षरशः वैताग आला चालताना. मग तिथनं रणगाव, झिरवी, टवलाई असं करत करत मी एका गावात पोचले आणि तिथून मी रामभाऊ तरडे नावाचे एक गृहस्थ आहेत त्यांना फोन केला. पुढे सुलगाव लागतं. सुलगावला त्यांनी नवीनच आश्रम बांधलाय, त्यामुळे त्यांचा सतत फोन येत होता की आमच्या आश्रमात या. त्यामुळे त्यांना फोन केला, मार्ग विचारला आणि पूर्ण कच्चा रस्ता होता जाणारा त्यांच्या आश्रमाकडे. तो कच्चा रस्ता घेऊन मी आश्रमात पोहोचले. साधारण एक 3-4 किलोमीटर असेल. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरं तर पारंपरिक परिक्रमा मार्ग तोच आहे. त्यामुळे तिथे त्यांच्याकडे पोहोचले. त्यांनी अगदी जस्ट 4-5 दिवसापूर्वीच त्यांनी आश्रमाचं उद्घाटन केलं होतं, त्यामुळे खूपच नवीन आश्रम होता. सोयी तर खरंच काही नव्हत्या. तिथं गेल्यावर चहा पाणी झालं, आरती वगैरे झाली आणि ते म्हणले की इथून पुढे 2 किलोमीटरवर एक खतड गाव आहे, तर तिथे आश्रम आहे चांगला, तुम्ही तिथे जाऊ शकता. त्यामुळे मी निघणार तेवढ्यात त्यांच्या इथला जो एक सेवेकरी होता त्या गावातलाच होता. तर तो मला म्हणला की तुम्ही माझ्या घरी चला, त्यामुळे तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. मग घरी राहिल्यामुळे छान सगळी सोय वगैरे व्यवस्थित झाली. मग संध्याकाळी तिथलं हनुमान मंदिर आहे खतडगावचं, ते पाहिलं. आणि मुक्कामाला त्या दिवशी त्या राहुल सोलंकी नावाचा त्याचं नाव होतं, तर त्याच्या घरी मुक्कामाला राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी तिथलं जे हनुमान मंदिर होतं तिथं गेले. तिथे रामभाऊ तरडे आले होते, मग त्यांनी दूध वगैरे दिलं सकाळी आणि मग मी तिथून पुढे निघाले. आणि तिथून मग हतनावर दारुकेश्वर तीर्थ, तर तिथे पोचले. आणि आता हा पूर्ण सगळा तटाचाच रस्ता होता, म्हणजे अगदी किनाऱ्यावरनं नाही, वरनं पण माई दिसते आपल्याला. तर दारुकेश्वर तीर्थाला गेले, तिथे दर्शन वगैरे घेतलं. माई अतिशय सुंदर वाहते तिथे, खूपच छान. त्याच्या आधी खतडगावच्या आश्रमात मी गेले होते, तोही खूप सुंदर आश्रम आहे. समोरून संथपणाने माई वाहत असते, खूपच सुंदर दृश्य होतं. तर दारुकेश्वर तीर्थाचं दर्शन वगैरे घेतलं. त्याच गावामध्ये एका घरी सगळं सामान ठेवलं होतं, अजून दोन परिक्रमावासी सोबत होते. तर त्यांच्याकडे गेलो, चहा पाणी वगैरे झालं. मग दुसऱ्या एका गावकऱ्यांनी सांगितलं की आमच्याकडे तुम्ही पोहे खायला चला, नाही तर म्हणायचं नाही कोणाला, त्याच्यामुळे त्यांच्या घरी आम्ही गेलो. तर त्यांच्या पत्नीने सांगितलं की पोह्यांपेक्षा आता जेवण तयार आहे, तुम्ही जेवायलाच बसा. त्यामुळे त्यांनी आम्हाला जेवायलाच बसवलं. मग जेवण वगैरे झालं. मग तिथून मी हायवे गाठला आणि हायवेने मी खलघाटकडे निघाले. खलघाटला रेवा आश्रम आहे, तिथे थांबले. अगदी माईच्या किनारी आश्रम आहे, खूप सुंदर आश्रम आहे. समोर माईचं इतकं प्रसन्न दर्शन असतं. तर त्या दिवशी तिथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी तिथं कन्यापूजन होतं, त्यामुळे तिथल्या महाराजांनी सांगितलं होतं की कन्यापूजन झाल्याखेरीज पुढे जायचं नाही. त्यामुळे सकाळी निवांत होते, तरी पण 5 वाजता उठून नेहमीप्रमाणे सगळं आवरून घेतलं. सकाळची सुंदर प्रसन्न वेळ होती, सूर्योदय छान दिसत होता, माई समोर होती. मग तिथे बसून माईकडे बघत बघत छान जप नामस्मरण सगळं अगदी खूप मनासारखं छान झालं. दुपारी कन्यापूजन होतं, कन्यापूजनही पार पडलं तिथून. आणि तिथून मग मी थोडा वेळ विश्रांती घेतली दुपारी आणि मग पुढे निघाले. मग पुढे मोरगडी, बलवाडा, लसणगाव अशी सगळी गावं लागली. मग लसणगावच्या इथून कच्चा रस्ता जलकोटीकडे जाणारा होता, त्यामुळे तिथून मी कच्च्या रस्त्याने पुढे निघाले. मग मध्ये कारम नदी लागली, थोडंसं घोट्या इतकं वगैरे पाणी होतं, नदी पार केली आणि जलकोटीला पोचले. जलकोटीला दत्तधाम मंदिर आहे, खूप मोठं मंदिर, म्हणजे अतिशय प्रशस्त मंदिर आहे, अतिशय सुंदर, स्वच्छता तर कमालीची आहे आणि खूप प्रसन्न वाटलं तिथे. आणि नेमकी मी ज्या दिवशी पोचले त्या दिवशी गुरुवार होता, त्यामुळे म्हटलं तिथून खरं तर महेश्वर 5च किलोमीटर होतं, पण म्हटलं आज गुरुवार आहे, अनायसे आपण दत्तधामाला आलेलो आहोत तर आज इथेच मुक्काम करायचा. त्यामुळे मी तिथेच थांबले. तर ते मोठंसं मंदिर आहे आणि बाजूला खूप मोठं असं म्हणजे परिसर खूप मोठा आहे त्या मंदिराचा. तर तिथे एका ओवरीमध्ये मी थांबले. तर त्यांनी सांगितलं इथं थांबा, तुम्हाला तुमची जरा नंतर सोय करतो आम्ही. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. संध्याकाळ झाली, बराच वेळ मी तिथे बसले होते. शेवटी मी जाऊन विचारलं की सोय होणार आहे का नाही, तर मी पुढे जाते. तर ते म्हणे की इथं सोय होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला आम्ही एका हॉलमध्ये तुम्ही राहा. तर तो हॉल कम स्टोर रूम असं ते होतं आणि दत्त महाराजांचे कपडे किंवा तिथे लागणारी मोठाली भांडी असं सगळं सामान तिथं ठेवलेलं होतं. तर तिथे त्या दिवशी मी एकटीच परिक्रमावासी होते, त्यामुळे ते म्हणले तुम्ही हॉलमध्ये राहू शकाल का? म्हटलं मला हरकत नाहीये, कारण ते म्हणे एकटीने तुम्ही बाहेर ओवरीवर थांबू नका, तुम्ही तिथे राहा. तर त्याप्रमाणे मी त्या दिवशी तिथे राहिले आणि तिथले जे व्यवस्थापक होते ते पुण्याचेच निघाले, त्यामुळे छान गप्पा वगैरे झाल्या, छान सोय झाली, रात्री जेवण बिवण सुंदर होतं आणि मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मग तिथले जे एक सेवेकरी होते त्यांनी मला सहस्त्रधारा बघायला नेलं. मग सहस्त्रधारा अगदी जवळच होतं, एक साधारण अर्धा पाऊण किलोमीटर होतं. तिथं गेले तर सकाळच्या त्या प्रसन्न वेळेमध्ये सूर्योदय होत असताना माई तिथं सहस्त्रधाराने वाहते, खूप सुंदर दृश्य होतं. तर तिथे थोडा वेळ थांबले, परत आश्रमात आले, सामान वगैरे सगळं घेतलं आणि तिथून पुढे निघाले. तिथून महेश्वर फक्त 5च किलोमीटर होतं. तर अशा एका पॉइंटला आले की आता महेश्वरला जाऊ का मंडलेश्वरला जाऊ. तर महेश्वरला मी गेल्या वेळेला 2 दिवस राहिले होते, त्यामुळे यावेळेला म्हटलं आपण मंडलेश्वरला जाऊया. त्यामुळे मंडलेश्वरचा रस्ता धरला. तिथून साधारण 8-10 किलोमीटर होतं मंडलेश्वर. मंडलेश्वरला दुपारी मी साधारण 11:30-12च्या सुमाराला पोचले. तिथे एक आश्रम आहे, तर तिथं मला राहायची खूप इच्छा होती, तर त्यामुळे मी तिथे गेले आश्रमामध्ये. गेल्या वेळेलाही गेले होते पण तिथे राहिले नव्हते मी. तर त्यामुळे मला खूप इच्छा होती की आज यावेळेला आपण तिथे राहूया. त्यामुळे मी तिथे गेले. साधारण 11:30-12चा सुमार होता. जाऊन नर्मदेहर केलं. तर आधी कोणी प्रतिसादच दिला नाही. मग परत 1-2 वेळा नर्मदेहर केलं. मग आतनं ते जे तिथले व्यवस्थापक होते किंवा संचालक होते ते बाहेर आले आणि मी त्यांना सांगितलं की मी अशी अशी परिक्रमेत आहे आणि माझी आज इथं राहायची सोय होऊ शकेल का, मला आज इथं खूप इच्छा आहे राहायची. तर ते म्हणले नाही, इथं राहायची सोय नाही होणार म्हणे, कारण मध्ये तो पूर आला, मग खूप नुकसान झालंय आणि काय झाड पडलंय, टॉयलेटचं काम चालू आहे, अशी त्यांनी मला बरीच बरीच कारणं सांगितली. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तर ते म्हणले की तुम्ही असं करा, इथं काही राहायची सोय होणार नाही, आम्ही काही ठेवून घेत नाही कोणाला आता, पण पुढे म्हणे सरकारी आश्रम आहे, तर तुम्ही त्या सरकारी आश्रमात जा, तुमची सोय होईल. म्हणजे मला इतकं नवल वाटलं की दुपारी 12ची वेळ, एकटी महिला परिक्रमावासी आलेली आहे, तिला साधं जेवण राहण्याचं तर दूरच राहिलं, जेवण पण सोडून द्या, पाणी सुद्धा साधं त्यांनी विचारलं नाही.
तर त्यांनी सांगितलं, इथून खाली जा, तो आश्रम आहे, तुम्हाला तिथे राहता येईल म्हणे. मी आपलं सरळ त्यांना नर्मदे हर केलं आणि तिथून मी पुढे निघाले. मग पुढे तो आश्रम शोधत शोधत मी अशी माईच्या तटावरनं चालले होते, तेवढ्यात वरनं हाक आली, माताजी भोजन पाये क्या? म्हटलं नाही झालं माझं जेवण. मग त्यांनी मला वरती बोलवलं, तसं थोडंसं उंचावर होतं ते स्थान. तिथं गेले, तिथं त्यांनी मला लगेच जेवायला वाढलं. छानपैकी झाड होतं तिथं, सावलीत बसून छानपैकी जेवले. तिथेच दुपारी विश्रांती घेतली. आणि तो आश्रमच होता, पण तो असा असा बांधलेला आश्रम नव्हता, म्हणजे असं अर्धवट कन्स्ट्रक्शन असतं तसं त्या टाईपमध्ये बांधलेलं होतं आणि काहीच सोय नव्हती. आंघोळ मैयावर जाऊन करायची आणि टॉयलेटची सोयसुद्धा जे असे समोर काय म्हणू आपण फिरते टॉयलेट्स असतात ना, तसे होते ते, तिथे जाऊन करायचं. तर मला जरा ते अवघड वाटायला लागलं की आपण कसं करणार. तर तो जो माणूस होता तो म्हणला, मैया चिंता मत करो, दोपहर में आपको मैं दुसरे आश्रम छोड के आऊंगा, असं त्यांनी सांगितलं. पण दुसरा आश्रम मला माहिती होता, तिथे मी राहिले होते, त्यामुळे मी दुपारी 3-3:30ला निघाले आणि त्या आश्रमात अगदीच जवळ होता, तिथे पोचले. मग त्या दिवशी तिथेच मुक्काम केला आणि संध्याकाळी गंगाझिरा नावाचं एक स्थान आहे तिथे, तर तिथे मी गेले. मग तिथे गंगाकुंड आहे आणि परशुरामाने स्थापन केलेलं शिवलिंग आहे. तर तिथे मी पोहोचले. आधी मला कळलंच नाही, मी ते स्थान ओलांडून आणखी पुढे गेले, मला कुठे काही दिसेना. परत आले आणि हे स्थान मला राघवने सांगितलं होतं, जो मुलगा मला मागे भेटला होता परिक्रमेत, त्याने सांगितलं होतं. तर मी त्याला परत फोन केला, तर तो म्हणला तुम्ही कुठे आहात? म्हणलं मी अशा अशा जागी आहे. तर म्हणे तुमच्याच उजव्या हाताला आहे. तर उजव्या हाताला बघितलं तर अक्षरशः एवढंसं काहीतरी ते होतं, असं डबक्यासारखं होतं, कोपऱ्यामध्ये अगदी एवढंसं एक मंदिर पण नाही, असं छोटीशी जागा होती आणि तिथे एक शिवलिंग होतं. आणि इकडचं जे होतं तिथे सगळा चिखल घाण सगळं साठलं होतं. म्हणजे ते गंगाकुंड आणि ते परशुरामाने स्थापन केलेलं शिवलिंग हे तिथे आहे हे कोणाला सांगितल्याखेरीज पत्ताच लागला नसता, इतक्या ते वाईट अवस्थेत होतं. म्हणजे आपल्या इतक्या पवित्र स्थानांची कशी वाट लागते किंवा त्याची काळजी कशी घेतली जात नाही याचं उत्तम उदाहरण होतं. तर तिथं अर्थातच काही फारसं नव्हतं, आपला नमस्कार केला त्या ठिकाणाला आणि मी तिथून आश्रमामध्ये परत आले. नर्मदे हर.